राळा पिकासाठी नवतंत्रज्ञानाचा प्रसार जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली बिजरीगव्हाण येथे प्रात्यक्षिक बियाणे वाटप कार्यक्रम उत्साहात. अक्कलकुवा तालुक्यातील मौजे बिजरीगव्हाण येथे राळा पीक प्रात्यक्षिक बियाणे वाटप कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली बिजरीगव्हाण, तालुका अक्कलकुवा येथे राळा पिकाच्या प्रात्यक्षिक बियाणे वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम I I M R Hyderabad, Maharashtra शासन कृषी विभाग व आत्मा नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात आला. कार्यक्रमास जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री सी के ठाकरे, तालुका कृषी अधिकारी श्री सूरज नामदास तसेच कृषी विभागातील अधिकारी व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी राळा पिकाच्या लागवडीचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक सादर करून शेतकऱ्यांना ओळीने पेहरणीच्या आधुनिक पद्धती दाखविल्या. त्यांनी सांगितले की, ओळीने पेहरणी केल्यास बियाण्याचा वापर कमी होतो व उत्पादनात लक्षणीय वाढ होते. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री ठाकरे यांनी राळा लागवडीतील खत व्यवस्थापन व तांत्रिक बाबींवर सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच तालुका कृषी अधिकारी श्री नामदास यांनी सेंद्रिय निविष्ठा किटच्या वापराबाबत माहिती दिली. कार्यक्रमात मंडळ कृषी अधिकारी श्री सी बी सोनवणे, उपकृषी अधिकारी श्री दिलीप गावित, श्री विशाल कदम, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक श्री किरण खलाणे, सहाय्यक कृषी अधिकारी श्री तुषार पाडवी, जितेंद्र वळवी आदी अधिकारी उपस्थित होते. या प्रात्यक्षिकातून शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञान, बियाणे व्यवस्थापन व उत्पादनवाढीचे मार्ग प्रत्यक्ष अनुभवता आले. जिल्हा प्रशासनाच्या या उपक्रमामुळे राळा शेतीचा प्रसार तसेच शाश्वत शेतीबाबत जागरूकता व उत्साह शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला आहे. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी इलियास शेख यांचा स्पेशल रिपोर्ट.